नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो परत एका मोठ्या योजनेची घोषणा इथे करण्यात आलेली आहे, जी योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या मार्फत राबवण्यात येणार आहे. सो मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना या योजनेची घोषणा इथे करण्यात आलेली आहे. सो तीर्थक्षेत्रामध्ये व्हिजिट करण्यासाठीची किंवा तिथे जाऊन तिथे जाण्यासाठीची ही योजना आहे. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो याबद्दलचा GR हा प्रसिद्ध झालेला आहे. GR मोठा असल्याकारणाने पार्टमध्ये याचं डिव्हिजन आपण केलेलं आहे. सो प्रत्येक व्हिडिओचा प्रत्येक पार्टला तुम्ही नक्की बघा आणि काय आहे हा GR याबद्दलची माहिती आपण घेऊयात. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा GR इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, जो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत राबवला जाईल. 14 जुलै 2024 रोजी हा GR इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो पार्ट 1मध्ये आपण बघणार आहोत की या योजनेचं नाव आणि उद्दिष्ट काय आहेत. सो शासन निर्णय इथे पारित करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत, तर त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना आहे. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे हे योजनेचं उद्दिष्ट आहे. योजनेची व्याप्ती सदर योजनेमधील महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहणार आहे. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमध्ये स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढसुद्धा होऊ शकते. सदर योजना अंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ इथे घेण्यात येणार आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी राहणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असणार आहे. सो अतिशय आनंदाची बाब आहे. प्रत्येक व्यक्तीला एकदाच फक्त या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एक तीर्थस्थळ तुम्ही दिलेल्या लिस्टमधनं सिलेक्ट करायचं आहे, ज्याचा खर्च हा 30,000पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि या योजनेमध्ये तुम्हाला प्रवास, भोजन आणि निवास हे मोफत देण्यात हे मोफत इथे तुम्हाला देण्यात येणार आहे. सो योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील 60 वर्षे ज्यांनी पूर्ण केलेलं आहे असे ज्येष्ठ नागरिक या योजनेचे लाभार्थी असणार आहेत. योजनेचे पात्रता काय असणार आहे ती आपण बघूयात. तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, ही पहिली पात्रता आहे. वय वर्षे 60 वर्ष त्यांचं कंप्लीट असणं गरजेचं आहे, ते ज्येष्ठ नागरिक असणं गरजेचं आहे, ही दुसरी पात्रता आहे. तिसरी पात्रता, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. सो तुमचं आर्थिक उत्पन्न हे 2.50 लाख असावे, तेव्हाच तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकतात आणि तुमचं वय हे 60 वर्षापेक्षा जास्त असावं. सो ही पात्रता या योजनेची आहे. सो जे व्यक्तींचं 60 वर्ष इथे कंप्लीट झालेले आहेत ते व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनी नक्की या योजनेचा लाभ इथे घ्यावा आणि तीर्थक्षेत्रांना भेट देऊन दर्शन तुम्ही इथे घेऊ शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा, योग्य त्या लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ इथे घेता येणार आहे. सो पुढच्या पार्टमध्ये आपण बघूयात अपात्र कोण ठरणार आहेत. Thank you, धन्यवाद, जय हिंद.